नमस्कार. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंसाठी हा व्हिडिओ आहे. त्यांचं वाढीव मानधन 2026मध्ये होईल का किंवा नाही हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. कारण राज्यसभेमध्ये असेल किंवा संसदेमध्ये असेल, त्या ठिकाणी आमदार खासदारांनी अंगणवाडीचं प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित केले होते. अगदी कमी मानधनामध्ये त्या ठिकाणी काम करताय असं प्रश्न उपस्थित केले होते आणि एकूण 7 मुद्दे त्या ठिकाणी मांडण्यात आले होते. आता केंद्र सरकार त्या मुद्द्यावरती काय निर्णय घेत आहेत आणि GR कधीपर्यंत येऊ शकतो, GR येणार किंवा नाही, की फक्त ते मुद्दे फक्त फाईलमध्ये आहे, हे आपण डिटेलमध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कशन करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि पहिल्यांदा चॅनलवरती आला सध्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुम्ही अनेक न्यूजपेपर रीड केलं असेल, अनेक बातम्या पाहिल्या असेल, यूट्यूबवरती व्हिडिओ पाहिले असेल. आता आपण कोणावर विश्वास ठेवायचं? तर बघा ताईंनो, आपण काय करतो, आपलं एखादा यूट्यूबवरती व्हिडिओ आला, त्या ठिकाणी आपल्याबद्दल काही बोलले असेल तर लगेच तुम्ही काय करता, त्या व्हिडिओवरती विश्वास करून घेतात. तर विश्वास केव्हा करायचं आणि आपण जे यूट्यूबर असतात, यूट्यूबर त्या ठिकाणी मुद्दे काही मिक्स करून बोलतात, तर त्याच्यावर विश्वास ठेवू नका. विश्वास कुठे ठेवायचा आपल्या, जेव्हा आपला खरोखर जो मुद्दा मांडणी केला गेला आहे त्या मुद्द्याचं जोपर्यंत राज्य आणि केंद्र सरकार त्या ठिकाणी GR काढत नाही तोपर्यंत कोणत्याही यूट्यूब चॅनलवरती किंवा न्यूजवरती त्या ठिकाणी विश्वास करू नका. आता एक मुद्दा आहे, आता हे आपल्याला त्या राज्यसभेमध्ये असेल किंवा केंद्र संसदेमध्ये त्या ठिकाणी मुद्दे मांडणी केली आहे, राज्य सरकार त्या केंद्र सरकार त्या ठिकाणी नोंद केली आहेत फाईलमध्ये. आता ते मुद्दे मांडणी केले गेले म्हणजे आपलं त्या ठिकाणी मुद्दे मंजूर झाले असं नाही. जोपर्यंत GR येत नाही, GR केव्हा येणार तर बघा, जोपर्यंत GR येत नाही तोपर्यंत आपण त्या ठिकाणी आपलं कन्फर्म ते मुद्दे त्या ठिकाणी सक्सेस होणार नाही. तर अजूनही ते मुद्दे कुठे आहे, फाईलमध्ये आहे, केंद्र सरकारच्या फाईलमध्ये आहे. त्याच्यामुळे अंगणवाडी सेविका आणि संघटना मिळून अजून कुठलंही आता शांत न बसता आपल्याला एकजुटीने सर्व जेवढे भारतामध्ये असेल किंवा महाराष्ट्रामध्ये असेल जेवढे संघटना आहे ते संघटना आणि सेविका आणि मदतनीस ताई एकजुटीने जर आणखी लढा द्यायचा आहे, कारण बघा जोपर्यंत GR येत नाही तोपर्यंत त्या ठिकाणी हार मानायचं नाही. नाहीतर काय होतं, आपण शांत बसलो, संघटना शांत बसले तर आपल्याला ते मुद्दे मांडणी केलेले असेल ते मुद्देसुद्धा त्या ठिकाणी सोल्व होणार नाही, ते GR सुद्धा त्याच्यात आपल्याला एक आपण जसं मागणी केलं आहे त्या पद्धतीने येणार नाही. तर आपल्याला काय करायचं आहे, जोपर्यंत आपले मुद्दे आहे, मानधनवाढीचं असेल किंवा इतर जे मुद्दे आहे ते मुद्दे आपले सक्सेस होत नाही किंवा केंद्र सरकार त्या ठिकाणी मान्य करत नाही तोपर्यंत आपल्याला लढा द्यायचा आहे आणि सर्व एकजुटीने लढा द्या. असं नाही की आपण फक्त महाराष्ट्रामध्ये आंदोलन सुरू आहे आणि बाकी शांत बसले असेल तर असे करू नका. पूर्ण भारतातले जेवढे सेविका असेल, जेवढ्या संघटना असेल, त्याचे पदाधिकारी असेल तुमच्या संघटनेचा, ते सर्व मिळून आणखी एक वेळोवेळी खासदार असेल किंवा आमदार असेल त्यांना भेट द्या, त्यांना निवेदन द्या आणि वेळोवेळी त्यांना अपडेट करून द्या. आणि आपल्याला आपली जी मागणी आहे, मागणी केंद्र आणि राज्यापर्यंत आपली आवाज पोचला पाहिजे, त्याच्यामुळे आपलं हे काम सुरूच ठेवायचं आहे. आता प्रत्येक ताईंचं प्रश्न आहे, आता मुद्दा मांडणी झाला म्हणजे सक्सेस झाला असं नाही, आपल्याला अनेक अडचणी येणार आहेत त्या ठिकाणी. असं नाही की आपण लगेच त्या ठिकाणी मानधन वाढ होणार आहेत. लगेच मानधन कसं वाढवतो, राज्य आणि केंद्र सरकारचं त्या ठिकाणी बैठक होईल, त्यांची चर्चा होईल, चर्चा झाल्यानंतरच त्या ठिकाणी मानधन वाढीचा प्रश्न सुटेल तुमचं. त्याच्यामुळे लढा सुरू ठेवा. आणि कोणतीही संघटना असेल, बघा आपल्या या संघटनेमध्ये, अंगणवाडीच्या संघटनेमध्ये भरपूर असे ग्रुपला पाहिले मी, ग्रुपला काय करतात, बाकी एखादी संघटना असेल, फॉर एक्झाम्पल मी महाराष्ट्राचं देतो, एखादी संघटना असेल आणि त्या संघटनेचं एक दुसरी संघटना आली असेल तर ते काय करतात, आपसात त्या ठिकाणी विरोध करत असतात. तर तसं करू नका, आपसात कोणाला कमेंट करू नका. आपापल्या पद्धतीने जी संघटना असेल ती संघटना आपापल्या पद्धतीने त्या ठिकाणी काम करत असते, तर कोणावर टीका करू नका. आपल्याला काम एकच करायचं आहे. त्याच्या विरोध जर कोणी एखादी संघटना असेल तर दोघांचा प्रश्न एकच आहे, पण ते विरोध करत असतात, कोणाला काय कमेंट करून देतात, कोणाला काय कमेंट करून देतात, तर तसं करू नका, कमेंट करू नका. कारण आपण समजून घ्यायचं आहे याच्यात कोणाची पिळवणूक होत आहे, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस त्यांची पिळवणूक होत आहे. त्याच्यामुळे कोणीही संघटना विरुद्ध बोलू नका, एकमेकाशी संघटना भांडण करू नका. आपापलं जे काम आहे, जे मुद्दे आहे ते आपल्या परीने जेवढं शक्य असेल तेवढं मांडणी करा, एकत्र या. एकत्र आल्यानंतरच आपल्या ताईंचं त्या ठिकाणी भलं होईल. कारण याच्या आजच्या काळामध्ये जर पाहिलं तर आपण इतकं कमी मानधनमध्ये सेविका आणि मदतनीस ताई काम करत आहे आणि शासनाचं वेगवेगळ्या योजना असतात, वेगवेगळं काम असतं, वेगवेगळं जे त्यांच्यावर थोपवलं जातं जे काम सेविका आणि मदतनीस ताईंवरती, ते सुद्धा काम करून देतात, अंगणवाडीचं काम करतात, इतर कार्यक्रम असतात ते कार्यक्रमसुद्धा करून देतात आणि त्यांना सरकारी दर्जासुद्धा नाही, त्यांचं मानधनात वाढ नाही. म्हणजे इतकं कमी मानधनमध्ये सेविका आणि मदतनीस ताई काम करत आहात. आता आजच्या काळामध्ये जर पाहिलं तर जेवढं मानधन सेविका आणि मदतनीस ताईंना मिळत आहे ते त्या ठिकाणी कुठेच त्यांना पुरत नाही. त्यांचं घर संसार कसं चालवायचं बघा, या ठिकाणी अंगणवाडीमध्ये सेविका म्हणून काम करते, मदतनीस म्हणून काम करते, दुसऱ्यांचं मुलांना ते त्या ठिकाणी पोषण आहार देते, त्यांचं शिक्षण घेत आहेत, त्यांची पहिली पायरी त्या ठिकाणी पक्की करून देत आहे. पण स्वतःचं मुलाचं काय, स्वतःचं मुलाचं खर्च कसं करायचं, घर कसं चालवायचं, औषध कसं घ्यायचं, इतर किराणा कसं घ्यायचं, आता या मानधनामध्ये काहीच परवडत नाही, तरीसुद्धा सेविका आणि मदतनीस ताई सध्या अंगणवाडीमध्ये काम करत आहेत. केंद्र सरकारने सेविका आणि मदतनीस ताईंचा नक्कीच विचार केला पाहिजे, कारण सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत ताई आपलं अंगणवाडीचंच काम करत असतात, इतर काम करण्याचं त्यांना वेळ मिळत नाही. काही राजकारणी असतात ते काय बोलतात की तुम्ही इतकं वेळ तुम्ही काम करत आहात तर बाकी वेळ वाचलेले आहे त्याच्यात तुम्ही दुसरं काम करू शकता, असं सुद्धा मी न्यूजमध्ये पाहिलं होतं, असं बोलताना सुद्धा पाहिलं होतं. तर बघा, त्यांना माहीत नाही, ते स्वतः काम केलं तरच त्यांना समजेल. आणि जे ताई सेविका आणि मदतनीस ताई काम करतात त्यांना खूप त्या ठिकाणी लोड होत आहे आणि मानधनात सुद्धा कमी, आणि जर घराचं जर पाहिलं तर घरचं टेन्शन असते, त्याचा खर्च भागत नाही, तरीसुद्धा ते आपलं एकजुटीने आपलं पूर्ण वेळ अंगणवाडीमध्ये देत आहे. त्याच्यामुळे प्रत्येक सेविका आणि मदतनीस ताईंनी जे आपापली संघटना असेल, आपापल्या एरियामध्ये संघटना असेल, ते सभासद घ्या. तुम्ही सभासद घेतल्यानंतर काय होतं ताईंनो, त्या ठिकाणी एकजुटीने जास्त आणखी मोठा होतं, मोठा त्या ठिकाणी आंदोलन तयार होतं. त्याच्यामुळे आपलं जे सभासद आहे ते सभासद घेऊन ठेवायचं आहे. आणि प्रत्येकांनी बघा, असं नाही की फक्त संघटनाच हे काम करेल असं कधीच विचार करायचं नाही. ते संघटना आहे, पण संघटनाला तुम्ही सपोर्ट केलं तरच ते संघटना त्या ठिकाणी पूर्णपणे भक्कमपणे ते तुमची मागणी करतील. कारण जोपर्यंत तुमचा सपोर्ट नसेल तोपर्यंत ते संघटनासुद्धा त्या ठिकाणी तुमचं प्रश्न मांडण्याचं अडथळा येणार नाही. तर बघा ताईंनो, असं नाही समजायचं की आपण आपल्या कामाबद्दल आपण हे काम करतोय, आपल्याला वेळ मिळत नाही. प्रत्येकांना वेळ नाही, या जगामध्ये कोणालाही वेळ मिळत नाही. वेळ आपल्याला स्वतःला काढावं लागतं, स्वतःच वेळ काढून आपल्याला त्या ठिकाणी लढा द्यायचं आहे आपलं, आणि संघटने मिळून सर्व संघटना एकत्र येऊन नंतरच त्या ठिकाणी राज्य आणि केंद्र सरकार आपल्या सेविका आणि मदतनीस ताईंचा विचार करू शकते. आता जसं अर्थसंकल्पामध्ये आता मुद्दे मांडणे होईल, तर आता एक प्रश्न आहे, कोणता प्रश्न? जे राज्यसभेमध्ये आणि संसदेमध्ये आमदार खासदारांनी जे मुद्दे मांडणी केले होते त्याचं GR केव्हा येणार? तर बघा ताईंनो, लगेच GR निघत नाही, त्याचं खूप चर्चा होते, नंतर आपल्याला 5 ते 6 महिन्यानंतर त्याचं GR येतो. त्याच्यामुळे आपल्याला थोडं त्या ठिकाणी वेटिंग करावं लागेल आणि आपलं जे मुद्दे आहेत ते मुद्दे खरोखरच केंद्र सरकार आणि राज्य सरकार त्या ठिकाणी मान्य केले आहे किंवा नाही ते आपल्याला 6 महिन्यानंतर कळेल. पण आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायचं आहे, खासदार आमदार यांना आपलं जे निवेदन आहे ते निवेदन देत राहायचं संघटनेसोबत मिळून, तरच राज्य आणि केंद्र सरकारला. याच्यामुळे आपल्याला सर्व काही गोष्टी सांभाळून आणि सर्व मिळून आणि कोणाशी भांडण न करता आपल्याला ते संघटनेमध्ये सामील राहायचं आहे आणि कोणावर टीका करू नका. आपल्या आपल्या पद्धतीने जे काम करत आहे, संघटना पण भरपूर आहे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंचे आणि सभासदसुद्धा त्या ठिकाणी आपलं एकजुटीने नाही, कारण बाकी काय करतात, मी या संघटनेमध्ये आहे, मी या संघटनेमध्ये आहे असं त्या ठिकाणी स्वतःचं वाद वाद करून घेतात. तर तसं करू नका. आपल्याला कोणतीही संघटना असेल पण आपल्याला प्रश्न एकच आहे, ते प्रश्न आपल्याला सोल्व करून घ्यायचे. तर एकजुटीने सर्व काम करा आणि परत कोणावर टीका करू नका. टीका केल्याने काय होतं, आपल्याला त्या ठिकाणी आपलं एकता त्या ठिकाणी तुटून जाते. त्याच्यामुळे एकता आपल्याला टिकून ठेवायचे, त्याच्यामुळे कोणावरती कमेंट करू नका. आणि जर कोणी प्रश्न विचारला तर त्याच्याही उद्धट भाषेत तुम्ही उत्तर देऊ नका. आपल्याला एकदा शांतपणाने आपल्याला त्यांना उत्तर द्यायचं आहे. समजलं असेल तर तो परत विचारणार नाही, न समजलं नसेल तर परत विचारेल तो. त्याच्यामुळे कोणालाही उद्धटपणे बोलू नका आणि आपले सेविका मदतनीस ताई ते एकत्र राहतात, सर्व एकजुटीने राहा आणि पुढची वाटचाल करत राहा आणि आंदोलन करत राहा. आणि यूट्यूबच्या माध्यमातून असेल, असं यूट्यूबच्या माध्यमातून किंवा सोशल मीडिया, जेवढं सेविकाताईंचं यूट्यूब चॅनल असेल किंवा सोशल मीडिया कोणतंही अकाउंट असेल, त्या अकाउंटवरती सुद्धा तुम्ही सरकारपर्यंत काही ना काही मुद्दे मांडणी करायचं आहे आणि त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ आपला व्हिडिओसुद्धा त्यांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे, असे आपण त्या ठिकाणी कंटेंट तयार करा. म्हणजे काय होतं, त्याच्यात आपलं जे आवाज आहे ते आपला आवाज आपल्यापुरता नसेल तर पूर्ण देशामध्ये जात असतो आणि कोणी कोणी आपला व्हिडिओ बघत असतो. त्याच्यामुळे कोणाच्या माइंडमध्ये जागरूकता निर्माण होईल आणि आपलं त्या ठिकाणी सपोर्ट मिळेल. त्याच्यामुळे कंटेंट जास्तीत जास्त तयार करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. थोडं काही बोलण्यामध्ये काही मिस्टेक झालं असेल तर सॉरी. धन्यवाद.